नाट्यगीत, अभंग, शास्त्रीय गायन, सतार व्हायोलिन जुगलबंदी, सहगायन अशा विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी सजलेला भारतरत्न पंडित भीमसेन जोशी संगीत अकादमी महोत्सव 2024 संगीतमय तसेच उत्साहवर्धक वातावरणात पार पडला. मान्सून काळात रात्रीच्या वेळी शहरात कोणतीही दुर्घटना घडू नये यासाठी महानगरपालिकेच्या वतीने क्षेत्रीय कार्यालयनिहाय रात्रपाळीत आपत्ती व्यवस्थापन पथक तैनात करण्यात आले असून नागरिकांनी रात्री घडणाऱ्या दुर्घटनांबाबत संबंधित क्षेत्रीय कार्यालयाच्या आपत्ती व्यवस्थापन पथकाकडे संपर्क साधावा, असे आवाहन आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह यांनी केले आहे. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या आषाढी वारी पालखी सोहळ्याच्या अनुषंगाने महानगरपालिकेच्या वतीने पुरवण्यात येणाऱ्या विविध सेवा सुविधांचे आणि इतर नियोजन करण्यासाठी आयुक्त शेखर सिंह यांच्या अध्यक्षतेखाली संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसमवेत आढावा बैठक संपन्न झाली. बकरी ईदच्या अनुषंगाने दरवर्षीप्रमाणे सर्व संबंधित विभागातील कर्मचाऱ्यांनी समन्वय साधून पुरविण्यात येणाऱ्या सुविधांमध्ये कोणतीही कमतरता राहणार नाही याची दक्षता घ्यावी, असे निर्देश आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह यांनी दिले. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा हरित शाश्वत विकासामध्ये महत्त्वपूर्ण कामगिरीसाठी IGBC या संस्थेकडून प्लॅटिनम एक्झिक्युटिव्ह ग्रीन सिटीज म्हणून सत्कार करण्यात आला. नगरविकास मंत्रालयाचे प्रधान सचिव असीम कुमार गुप्ता यांच्या हस्ते आयुक्त शेखर सिंह यांना पुणे येथील झालेल्या कार्यक्रमात सन्मानित करण्यात आले. पिंपरी चिंचवड महानगरपालिका कार्यक्षेत्रातील नागरिकांमध्ये अतिसार व्यवस्थापनासाठी जागरूकता निर्माण करण्यासाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या दवाखाना व रुग्णालयांमध्ये ORS, zinc कॉर्नरची स्थापना केलेली आहे. 5 वर्षाखालील मुले असलेल्या कुटुंबियांना ORS, zinc गोळ्यांचे वाटप करणे यासारखे विविध उपक्रम राबविण्यात येत आहेत. 2023-24 शैक्षणिक वर्षात दहावीमध्ये 90%पेक्षा जास्त गुण मिळवलेल्या 23 विद्यार्थ्यांना प्रत्येकी 1 लाख रुपये धनादेश वाटप आयुक्त शेखर सिंह यांच्या हस्ते करण्यात आला. 5 जून हा दिवस जागतिक पर्यावरण दिन म्हणून जगभरात साजरा केला जातो. या दिनानिमित्त दुर्गादेवी टेकडी उद्यान येथे पिंपरी चिंचवड महानगरपालिका उद्यान व वृक्षसंवर्धन विभागाच्या वतीने वृक्षारोपण तसेच 10,000 वृक्षरोपट्यांचे मोफत वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर नालेसफाई तसेच इतर सर्व कामांना गती देऊन नियोजनबद्ध पद्धतीने काम वेळेत पूर्ण करण्याचे आदेश आयुक्त शेखर सिंह यांनी दिले. यासाठी सातत्याने स्थळ पाहणी करून पावसाळ्याच्या पाण्याचा त्वरित निचरा होईल आणि रस्ते जलमय होणार नाहीत याची खबरदारी घ्यावी, तसेच ड्रेनेज व पाणीपुरवठा विभागातील प्रलंबित कामे तातडीने पूर्ण करण्यात यावीत, अशा सूचना आयुक्त शेखर सिंह यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या.